नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर एकवीस सप्टेंबर भागामध्ये अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये चहा पीत आणि विचारात बसलेला असतो. तेवढे तारे येते पण जायला लागते. तो म्हणतो, आर्या. ती म्हणते, हां सर, काही काम होतं का? तो म्हणतो, अमोल संदर्भात मला मदत हवी होती. ती म्हणते, हां सर, बोला ना, मी अमोलसाठी काहीही मदत करायला तयार आहे. अर्जुन म्हणतो, हे बोलताना मला खूप काही चांगलं वाटत नाही, कारण ह्या विषयावर आपण खूप वेळा बोललो. पण आर्या, तू घरी आली की अमोल टेन्शनमध्ये येतो. आता आर्या आणि चिंचुके शॉक होतात. आर्या म्हणते, तुला काय म्हणायचं आहे? तर तू तुला अमोलसाठी काही मदत करायची असेल ना तर थोड्या दिवस माझ्यापासून आणि माझ्या घरापासून लांब राहा. चिंचुके म्हणतो, अहो साहेब, हे काय बोलताय, त्या अमोलच्या काळजीपोटी घरापर्यंत आल्या होत्या. अर्जुन म्हणतो, अरे चिंचुके, त्या काळजीचा उलटा परिणाम होतोय ना. पण अमोल टेन्शनमध्ये असला ना त्याचा चेहराच बदलतो. काय ना गोष्टी पाहिल्यासारख्या नाही राहिल्या. अरे म्हणते, अर्जुन, मी काहीच केलेलं नाही आहे आणि एका लहान मुलाबद्दल ओढ निर्माण होणं ही चुकीची गोष्ट आहे का? आता अर्जुन चिडून म्हणतो, आर्या, मी तुला वाईट म्हणतच नाही आहे, पण मला आता अमोलला झालेला त्रास नको आहे, तू समजून घे ना. आर्या म्हणते, अर्जुन, मी समजून घेण्याचा प्रयत्न करते, पण मला हेच कळत नाही गोष्टी नॉर्मल का होत नाही आहे. तर तो थोडे दिवस जाऊ दे, होतील नॉर्मल, पण प्लीज अमोलपासून थोडे दिवस लांब राहा. ती म्हणते ठीक आहे आणि निघून जाते. चिंचुके म्हणतो, साहेब, अरे मॅडमला लई वाईट वाटलं असेल बघा. अर्जुन म्हणतो, चिंचुके, त्याला पर्याय नाही, मला अमोलपेक्षा आता काहीच महत्त्वाचं नाही. हप्पी हॉस्पिटलमध्ये जाते तेवढे संकल्प समोरून येत असतो. आता दोघं शेजारून जात असतात, नकळत आप्पीची नजर पडते, पण तो मात्र पटकन निघून जातो. आप्पी म्हणते, हा संकल्प होता का? ती मागे बघते तर कोणीच नसतं. आता तिला आठवतं अमोल सापडलेला. तेव्हा एकजण म्हणतो, आम्ही जेव्हा हॉस्पिटलचे लाईट घालवले ना तेव्हा यांनी कापडं बदलले बघा, बाळ उचलून घेऊन गेले बघा आणि त्या पाळण्यामध्ये गेलेलं बाळ ठेवलं. बाजूला मणी आणि संकल्पाचं तोंड बांधलेलं असतं. मॅडम, नुकतीच तुमची डिलिव्हरी झाली होती आणि तुम्ही गुंगीत होता. आप्पी डोक्याला हात लावत म्हणते, सारखं सारखं माझ्या डोक्यामध्ये तेच तेच येतंय. मणिमावशी आणि संकल्प आयुष्यातून गेले पण पिच्चा काही सोडत नाही आहे. संकल्पमुळे अमोलला नको त्रास व्हायला. ती आत जाते आणि संकल्प हळूच डुकून बघतो आणि पुन्हा आत जातो. आप्पी म्हणते, डॉक्टर आत येऊ का? ते म्हणतात, हो या ना मॅडम. ती ती डॉक्टर, हा त्रास अमोलला सारखा सारखा होतोय, मला राहून राहून असं वाटतं काहीतरी राहून गेलंय, काहीतरी चुकतंय. डॉक्टर म्हणतात, मला समजलं नाही. ती म्हणती, झाल्या झाल्या अमोलला पळवलं होतं, त्या गोष्टीचा परिणाम त्याच्यावर होऊ शकतो का? ते म्हणतात, मॅडम मला एक सांगा, ह्या गोष्टी तुमच्यासाठी किती मॅटर करतात? आपी म्हणते, खास नाही. ते म्हणतात, मग सेम तसंच, चक्कर यायला खास असं काही कारण नसतं. आता आपी आणि डॉक्टर बोलत असतात आणि संकल्प चुरून ऐकत असतो. ते एकदम बाहेर येते. संकल्पाला काय करावं तेच कळत नाही.
तो तिथंच चुरून उभा राहतो, पण आप्पीचं काही लक्ष जात नाही आणि ती निघून जाते. आणि संकल्प मोठा सुस्कारा टाकतो आणि म्हणतो, नशीब वाचलो, हे आप्पीपासून ना जपूनच राहायला पाहिजे. आता जर सापडला असतो ना परत त्या येड्याच्या दवाखान्यात जाऊन पडला असतो, ते बी कायमचं. नाही नाही, सावध राहायला पाहिजे. आप्पीचं पोरगं परत चक्कर येऊन पडलं ना तर हिला सगळंच कळल. नाही नाही, मी असं होऊ देणार नाही. चिंचुके गाडी काढतो. अरे बसून म्हणते, चला चिंचुके. पण चिंचुकेला मात्र खूप खुदरीबुदरी असते. तो म्हणतो, अरे मॅडम तुम्ही साहेबांचं मनावर नका घेऊ बरं का. ती म्हणते, चिंचुके मला अर्जुनची मनस्थिती कळते, पण माझा परत परत अपमान तुम्हाला तरी पटतो का? तो पुन्हा बोलायला लागतो. अरे म्हणते, चिंचुके तुम्हाला काय म्हणायचं आहे? तो म्हणतो, अहो साहेबांचं आणि अपर्णा मॅडमचं पुन्हा एकदा जोरदार भांडण झालं आहे. ती म्हणते, खरंच चिंचुके तुम्ही हे खरं बोलताय? तो म्हणतो, अहो मला खोटं बोलून काय करायचं आहे? ती म्हणते, नाही माझा अंदाज एवढं लवकर खरं ठरेल असं वाटलं नव्हतं, पण मला माहिती आहे आपी आणि अर्जुन कधीच एकत्र राहू शकत नाही. चिंचुके म्हणतो, मॅडम तुम्ही साहेबांना समजून घ्या, त्यांनी सांगितलं ना त्यांच्यापासून लांब राहा. ती मनात म्हणते, मी काय अपर्णा नाही आहे माघार घ्यायला, मी काय शांत बसत नसते. पण बोलते, चिंचुके आता तुम्ही म्हणता ना तर मी ऐकते. चिंचुके म्हणतो, एवढं कळलं ना खूप झालं. घरी अमोल आणि अमोलचे मित्र गेम खेळत असतात. शौर्य म्हणतो, मोठी मा हा गेम सांगून तुम्ही लय भारी काम केलं. रुपाली म्हणते, अरे अमोल आजारी आहे ना, त्याची दगदग होऊ नये म्हणून मी तुम्हाला हा खेळ सुचवला. मोना येऊन म्हणते, शौर्य हे घे पास्ता. रुपाली जाते आणि औषध घेऊन येते आणि म्हणते, अमोल बाळा औषध पिऊन घे आता. तर तो नको ना मोठी मा. ती म्हणते, अमोल लवकर बरं व्हायचं की नाही, मग औषध पी. तो औषध प्यायला लागतो. रुपाली म्हणते, शाब्बास. शौर्य म्हणतो, अमोल तुझी मा घरी नाही तरी तुझी मोठी मा किती काळजी घेते. दुसरी म्हणते, म्हणून अमोल बरा होतोय. पण बापू आणि कदम एकमेकडे बघत असतात. ती मुलगी म्हणते, कारण त्याची मोठी मा त्याला कधीच सोडून जात नाही. रुपाली म्हणते, बरोबर, मी आता अमोलला सोडून कुठेच जाणार नाही. आता बापू शॉकून बघायला लागतात. रुपाली म्हणते, कारण अमोल माझाच मुलगा आहे आणि मी त्याची. अमोल म्हणतो, मोठी मा. कदम म्हणतात, बापू जे घडतंय ना ते चुकीचं घडतंय आणि त्याचीच मला भीती वाटते. रात्री जेवणासाठी सगळेच गोळा होतात. बापू म्हणतात, जेवणाची वेळ झाली, अजून आप्पे कशी नाही आली? अमोल म्हणतो, बापू तिला काहीतरी महत्त्वाचं काम असेल ना. अर्जुन म्हणतो, एवढी रात्र होईपर्यंत कशाला काम करत बसायचं? अमोल म्हणतो, बाबा माझी मा म्हणते काम कधीच अधुरं सोडायचं नाही, पूर्ण करूनच यायचं. तेवढ्यात रुपाली येते आणि म्हणते, अमोल बाळा आपण किती वेळ वाट बघायची? मी काय म्हणते आपण जेवण करून घेऊया. अमोल बाळा तू जेवण करून घे म्हणजे गोळ्या खाशील. मोना म्हणते, छोटे सरकार त्यांना यायला खूप उशीर होईल, तुम्ही केव्हा थांबणार? तर तो मोमा तुम्ही जेवण करून घ्या, मी थांबतो. रुपाली म्हणते, अमोल बाळा तुला लवकर बरं व्हायचं की नाही? तेवढी गोडगोड बोलत असते. दीपाला संशय येतो. रुपाली जेवणासाठी आग्रह करत असते.
मोना म्हणते, छोटे सरकार तुम्ही ऐका ना. तो तो नाही, माझी मा बाहेर काम करून घरी काळजी घेते आणि तिला माहिती आहे माझी मोठी मा, बाबा आणि सगळे माझी खूप काळजी घेतात. तो एवढं गोडगोड बोलत असतो पण अर्जुनला काही सहन होत नाही. तेवढे तापी येते. अमोल म्हणतो, मा आली. ते अमोलचा हात पकडते, त्याला दुखतं. तीन ते अमोल हे काय झालं? तर तो मा आम्ही खेळत होतो ना तेव्हा लागलं. तीन ते अमोल मी सांगितलं होतं ना मस्ती करू नको. काय रे औषध लावलं का? अमोल म्हणतो हो. आप्पीची काळजी बघून रुपालीचा जळफळाट होतो. ती म्हणते अपर्णा सगळे जेवायसाठी थांबलेत. ती म्हणते हो मी फ्रेश होऊन येते हा. रुपाली मनात म्हणते अमोलची काळजी घेणारी मीच असेल आणि त्याची आई पण मीच असेल आणि हे तुम्हाला अमोलच सांगणार. आप्पी आणि अर्जुन बेडरूममध्ये येतात. अर्जुन म्हणतो काय अपर्णा मॅडम आज खूप उशीर झाला, अमोलची काळजी नाही वाटतं? ती म्हणते अच्छा म्हणून विचारपूस करतो का? तो म्हणतो माझी खात्री पटली, उत्तराखंडला असताना तो अमोलची अजिबात काळजी घेतली नसणार. ती म्हणते अर्जुन बास आता, तसं जर नसतं ना तर अमोल चांगला माणूस म्हणून मोठा झालाच नसता. आणि मी अमोलसाठी काय केलं काय नाही केलं, त्याच्यावर काय संस्कार केले हे दुसऱ्याला सांगायची मला गरज वाटत नाही. तो म्हणतो मी संस्काराबाबत बोलत नाही पण अमोल मन मारून जगला असणार. आपी म्हणते अर्जुन मला बोलतोस, या सगळ्यामध्ये तू कुठे होतास? नाही म्हणजे मला बोलतोस पण ज्यावेळेस अमोलला बापाची गरज होती तेव्हा तू नव्हतास. मी तुला कोसत बसले ना घरात काहीच चांगलं होणार नाही. तो म्हणतो आप्पे मी माझ्या चुका कमीत कमी कबूल तरी करतो. ती म्हणते बाद झाला अर्जुन, एखाद्या झोपलेल्या व्यक्तीला जागं करू शकतो पण झोपेचं नाटक करणाऱ्याला कसं जागं करणार? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.